हॅलो स्टुडंट्स, आज आपण खेळणार आहोत बुद्धीला चालना देणारा खेळ बरं का. आता इथे तुमच्यासमोर काय बनवलेलं आहे मी एक,
घर.
तुम्हाला आता काय करायचंय ते सांगते. हां, आता बघा, हे जे घर आहे हां ते आता ह्या दिशेला आहे, बरोबर की नाही, डाव्या दिशेला. आता तुम्हाला या घराची काय बनवा बदलायची, दिशा बदलायची. फक्त एकच stick उचलून घराची दिशा बदलायची. किती stick हलवायच्या?
एक.
एकच. ओके, सगळ्यात पहिल्यांदा कोण येत आहे? सरस्वती. ओके सरस्वती, स्टार्ट बेटा. एक कुठली पण stick तू हलवू शकते आणि घराची दिशा बदलायची. आता डाव्या बाजूला जे घर आहे ते आपलं उजव्या बाजूला यायला हवं. चला, एक संधी झालेली आहे आणि घराची दिशा बदलली का? नाही. पुन्हा आहे तसं ठेव. आता आलेली आहे समृद्धी. ओके समृद्धी, स्टार्ट बेटा. एक stick हलव. समृद्धीने पण तसंच केले, पण घराची दिशा काही बदलली नाही. आता आलेली आहे परी. परी, खेळ समजलाय तुला? नाही समजला? परत सांगते बघा. एकच stick उचलायची. काय करायची?
एक.
एक stick उचलायची आणि घराची दिशा बदलायची. आता घर कोणत्या दिशेला आहे या? माझ्या डाव्या बाजूला. आता घर कोणत्या दिशेला यायला पाहिजे? उजव्या बाजूला. ओके, आता स्टार्ट. एक stick हलवायची फक्त, तू विचार कर आणि मग कर. ओके स्टार्ट. चला, एक stick उचललेली आहे. कुठे ठेवायची बघ पटकन. तिने इकडे ठेवलेली आहे, पण घराची दिशा काही बदलली नाही.
नाही.
पुन्हा आहे तसंच ठेवा. आता आलेला आहे सुंदरम. सुंदरम चल रेडी? Okay start. चला, एक stick त्यांनी बघा ही घेतलेली आहे,
त्यानं पण तसंच केलंय.
त्याने पण इकडेच ठेवलेली आहे, पण काही घराची दिशा बदलली नाही. कार्तिकी रेडी बेटा? Okay start. एकच stick आहे बघा, ती उचलली की नाही का घराची दिशा बदलेल.
ते बघ तसंच केलं.
नाही. विचारात पडलेला समर्थ आलाय आता. बघू समर्थला जमतंय का. स्टार्ट बेटा. एक stick हलवायची आणि घराची दिशा बदलायची. कर बरं विचार, कोणती stick हलवली की घराची दिशा बदलेल? हं, कर बरं सुरू आता बेटा. चला, समर्थनी एक stick उचललेली आहे. समर्थ, तू एकदम योग्य stick उचलली, पण आता ती योग्य जागेवर ठेव फक्त. नाही. चला, आता आलेले आहे किरण कुमारी. ओके किरण कुमारी, रेडी बेटा? स्टार्ट. एक stick उठाई आणि इकडं ठेवली तिने, पण काही घराची दिशा बदललीच नाही. चला, आता समृद्धी आली आहे आणि तिचं म्हणणं असं आहे की तिला सगळं समजलंय. बघू तिला जमलंय का. समृद्धी स्टार्ट.
बरोबर.
अगदी बरोबर समृद्धीने केलेलं आहे, तिच्यासाठी टाळ्या जा. म्हणा स्टार्ट.